काय करायचं तुला? लाडच करून घ्यायचा आहे तुला. तुला माझ्याकडून लाड पाहिजे, तुझ्या आईकडून लाड पाहिजे, हां, साऱ्यांकडून लाड पाहिजे तुला. अरे चल इकडे, चल चल इकडे चल. या बाबड्या, का असं करत असतो बाब्या? ऐक जरा मला, ऐक मला सांग, घरात भांडणं तू करतो, हां, उचापती तू करतो, हां, शंभूला मारतो तू. इकडे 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 हिरो, इकडे बसा, इकडे बघा, इकडे प्रूफ आहे तुमचा. तुम्ही काय काय ज्या गोष्टी ॲक्सेप्ट करणार आहेत ना ते पुढं दिसणार आहे. इकडं साऱ्यांना सांगणार आहे. तू तू वरती नाही रे. हां, इकडे बघ, बघ इकडे, बघ इकडे, इकडे बघ. हां हां, खोड्या कोण करतो? तू. ब्राउनीला मारतो कोण? तू. शंभूला मारतो कोण ना? तू. घरामध्ये दंगा करायला पुढं कोण? तू. हां, घराची शांतता भंग कोण करतो? तू. ए हिरो, डोळे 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 दाखवू नका, उघडा डोळे. हां, इकडे इकडं. कोटाने करायला तू, नाटकं करायला तू. म्हणजे मला सांग, घरातलं एखादी गोष्ट अशी आहे का जे तू करत नाही? काय ऐकतो <laughs> काय उलटे बघते, जसं काय मी त्याला गोष्ट सांगतो एखादी. हिरो जरा थोडा जरा मांजरावाने राहा थोडं बाळा. मांजरावाने राहत जा थोडं. ससा होतो का ससा रे? ससा होतो. सारे कुटाने ऐकून घ्यायला भारी वाटतं तुला, है ना? ते काय असं असं काय ते हे पाय असं काय करत असतो? हं Babdya, ए पोरा, असं आहे पांढरा ससा. नाटकं ते एवढे करतं ना की काय बोलायचे त्याचं.
हसतो काय वे? हसतो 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 बाब्या. तोंड बंद कर, हसू नको. हे अवघड आहे काय या पोरामुळं ना एवढं खुश राहतोय ना. नाही, लाडाचे पोर असते ते बे. टेकव खाली पाय. सारे काम अख्खे कॉन्ट्रॅक्ट ह्यानेच घेतलेलं आहे घराचं. बाबाला त्रास देणार आहे ना बाबड्या? हा बाबड्या, हे बघा हे गुन्हे बाळ आहे ना. ॲक्च्युली आता सर्वजण आहेत ना हे बोलतात की बाबड्या कुठून आणला, कसं काय, त्याची स्टोरी सांगा. सांगू का बाबड्या तुझी स्टोरी? होय रे? हां, तो पहिला कसा होता, कुठं होता, काय होता, हां कसा आजारी पडला होता? ए बाब्या, हे मिशा बघ बाबड्याच्या, कुठं जखमा झाल्या होत्या, काय काय झालं होतं. होय बाब्या, सांगायला काय नाही हो, सांगता येईल, पण कसं आहे बबड्या ब्राउनी हे ज्यांच्याकडे होते ना ते पण खूप चांगले मांजर प्रेमी आहेत. असं वाटतं की ते पण आपले व्हिडिओ पाहतात, म्हणून असं वाटतं कसं ते काय आता. पण त्याचा एक व्हिडिओ मी नक्की अपलोड करणार आहे की बबड्या पहिला कसा होता, काय होता आणि आत्ता कसा झाला आहे, पहिला कसा होता ना आत्ता कसा झाला, हे व्हिडिओ मी अपलोड करतोय 1-2 दिवसामध्ये. होय होय, आंघोळ कर माझ्यासमोर. ओ हिरो, या पोरामुळे आहे ना एवढं हुश म्हणजे खुश राहतो ना आम्ही. आम्ही काय, आपण सर्वच जण. हे जे आवली सारे खेळ असतात पोराचे, त्याला आई बाबा कोण लाड पाहिजे. ओ हिरो, इकडे इकडे जाऊ नको पळून, इकडे तू इकडे. ए डान्स, ए डान्स, बाब्या Kingbabdya इकडे चल, चल इकडे येते. हो ना रे डोक बाबड्या.
पांढरा ससा तो तो आणि ते कांगारू झोपलं बघ. तुझे येत नाही नाटकं बाबड्या, तुझ्या आईजवळ दाखवत जा बरं, माझ्यापाशी नको. इकडे <laughs> या क्लोजअप तिकडे बघ, तुझ्या करामती दाखवतोय मी साऱ्यांना. काय काय कुठाने करतो तू, काय काय नाही. हं, चालला बघ, येणार फिरून इकडे.